ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काय त्या अमोल मिटकरीच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं बळा लागलंय. तुझी बाजारावर अक्कल नेऊन ठेवू रे मेटकरी घरात. अरे तू IPS मॅडमचे कागदपत्र चेक करायला निघाला, तू UPSCला पत्र देतोय. अरे अमोल मेटकरी, अरे तू ज्या अजित पवारांच्या जीवावर जी उडतोय ना, त्या अजित पवारानं 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला, त्याची कागदपत्र देवेंद्र फडणवीस साहेब मागतात, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मागतात. अहो तेवढंच नाही, या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांनी मागितलं. तेवढ्यावर न थांबता संपूर्ण महाराष्ट्रातली जनता अजित पवारनं 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेली कागदपत्र मागते आहे. तुम्ही कागदपत्र शेवटी दिली नाही, तुम्ही शिपूट घालून तुम्ही तिकडं पक्ष फोडून तुम्ही जाऊन बसला भाजपच्या ताटात. आणि तुम्ही कोणच्या थोबाड घेऊन, तुम्ही कोणच्या तोंडानं कागदपत्र IPS मॅडमला मागताय? या माध्यमातून मला अजितदादा तुम्हाला विचारायचं आहे. अहो अजितदादा, तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी फोन लावून दिला ती कार्यकर्ता प्युअर बेवडा आहे हो, संत्रा हातबट्टी हाणणारा, गांजा फुकणारा, चरस फुकणारा, त्याचा एवढा व्हिडिओ व्हायरल झाले तर अहो त्याच्यावरती मर्डरचे गुन्हे आहेत 302चे, त्याच्यावर 307चा गुन्हा आहे. ह्या असल्या पहिल्या चिंदे चोराला, गुन्हेगाराला पहिल्यांदा त्याला तडीपार करण्यापेक्षा त्याला NPD लावण्याची तुम्ही कारवाई करा. ही तुम्ही IPS अधिकाऱ्यांना, त्या अंजनी मॅडमांना त्यांना आदेश करा, ह्या असल्या हरामखोर माणसाशीला NPD अंतर्गत कारवाई करून त्याला जेलमध्ये टाका.